नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण देखील आंबा कलम केला असेल किंवा करताला असाल तर त्याची काय काय काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आपला नंतर देखील अशा पद्धतीने फुटल्यावर नंतर देखील आंबा आपला वाळू शकतो, तर त्यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यापाशी आता दोन रोपटे आहेत आणि एक बघू शकता साधारणपणे 30 ते 35 दिवसाचं आणि एक 17 ते 18 दिवसाचं रोपटे. तर आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, तर सर्वप्रथम जर विचार केला आपण तर लहान रोपाचा, लहान रोप आपण कलम केल्यानंतर साधारणपणे ह्याला उन्हामध्ये ठेवलं नाही पाहिजे. सावलीला ठेवल्यानंतर चांगल्या पद्धतीने याला फुटवे आणि जो बी डोळा असतो चांगल्या पद्धतीने फुटतो. उन्हामध्ये ठेवल्यानंतर काय होतं की जास्त प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश जर पडला तर जे पण वरचा कोंब निघलेला आहे तो वाळून जाऊ शकतो. त्यामुळे शक्यतो पावसाच्या दिवसामध्ये, आता पावसाळा चालू आहे आणि पावसामुळेच आंबा कलम करतात, पावसाच्या दिवसामध्ये निवारायला ठेवलं पाहिजे, जसं की आपल्या गावगोठ्यामध्ये किंवा कोणत्याही भागामध्ये आपण ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, साधारणपणे अशा पद्धतीने कलम होस तर तरी ह्यापेक्षा जास्त प्रमाणात होस तर आपण सावलीमध्ये ठेवलं पाहिजे. आता ही दुसरी गोष्ट, दुसरा आंबा आपण बघू शकता आता 30 ते 35 दिवस पूर्ण झालेत आणि ह्याला देखील भीती असते की जळून जाण्याची. शक्यतो उन्हामध्ये कलम केल्यानंतर साधारणपणे 2 महिने तरी उन्हामध्ये जास्त प्रमाणात ठेवू नका की जेणेकरून आपला कलम केलेला एवढी मेहनत केली पूर्णपणे खराब होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण नियोजन केलं तर आपला कलम 100% सक्सेस होणार. आता कलम करतेवेळी देखील बरेच शेतकरी काय काय चुका करतात, तर कलम करतेवेळी जी पण कलम काडी असते ती अगोदर ती 1-2 दिवस तोडून ठेवणार, तसे ठेवणार, नंतर कलम करणार. नंतर कलम केला तरी पण जी कलमपट्टी असते ती कलमपट्टी चांगल्या पद्धतीने बांधत नाहीत. पुन्हा माती जास्त प्रमाणामध्ये ओलावा पाणी टाकतात, जास्त प्रमाणात पाणी देखील चालत नाही की जेणेकरून काय होतं की बुरशी येते. मग अशा चुका केल्यानंतर आपला कलम फेल होण्याचे बरेच कारणं असतात. त्यामुळे चांगल्या पद्धतीने नियोजन केलं पाहिजे की आपला कलम आपण एवढ्या मेहनतीने करत असतो. कलम करणं आणि आपल्या घरच्या घरी आपण हाताने कलम केल्यानंतर तो कलम फुटणं हा एक आनंदाची बातमी असते आपल्यासाठी.
तर मग एवढं करून देखील आपला कलम हा खराब होऊ शकतो. शक्यतो काय करायचं की कलम केल्यानंतर अंधारात ठेवा, म्हणजे सावलीला ठेवला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा.